नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 29 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम मान्सूनबाबतचा आपण विचार केला, मान्सून आजही कोणती त्याने प्रगती केली नाही. याचबरोबर 1 जून ते 28 जूनपर्यंतचा संपूर्ण देशभराचा मान्सूनचा पावसाचा आपण खास जर विचार केला, ॲक्च्युअली जर पाहिलं, ॲक्च्युअली जे 162.6 एवढा पाऊस पडला, मात्र त्याची नॉर्मल कॅटेगरीचा जर विचार केला जवळपास 149.8% एवढा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. सध्या स्थिती जर पाहिली, पाऊस हा जवळपास 9% जास्त संपूर्ण देशभरामध्ये झाला. मात्र संपूर्ण देशभरामध्ये पाऊस झाला, मात्र संपूर्ण राज्यामध्ये पाऊस झाला आहे का? याचबरोबर महाराष्ट्र असेल, याचबरोबर राजस्थान, तमिळनाडू, पंजाब तसेच पूर्वोत्तर राज्य काय असतील या भागामध्ये पाऊस पडला का? तर तसं झालेलं नाही. काही ठराविक ठिकाणी अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस झाल्यामुळे जी कॅटेगरी असते कॅटेगरीमध्ये वाढ झालेली पाहायला. उदाहरणार्थ जर विचार केला, राज्याचा कोकणाचा जर पाहिलं, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राचा घाटमाथ्याचा भाग, या दोनच विभागामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. आता या दोन विभागात सर्वाधिक पाऊस पाहायला मिळाला, मात्र मराठवाडा असेल, विदर्भ असेल, याचबरोबर खानदेश असेल, या तीन विभागाचा जर पावसाचा अंदाज जर पाहिला, म्हणजे पाऊस पडलेला पाहिला तर मात्र कमी पाहायला मिळाला. त्यामुळे या राज्यातील जे पाचही विभाग आहेत, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि कोकण असेल, या संपूर्ण पाचही विभागाचा मिळून जो पाऊस असतो तो IMD त्याची तुलना करते, म्हणजेच त्याचं बेरीज करून त्याची जो पर्सेंटेज असेल तो त्या ठिकाणी काढत असते. त्यामुळे सध्या राज्याचा विचार जर केला, मान्सून हा नॉर्मल कॅटेगरीमध्ये झाला, म्हणजे ॲक्च्युअली तसं नाही आहे. मान्सूनने फक्त पश्चिम महाराष्ट्राचा घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर कोकणामध्येच मान्सून हा दमदार पाऊस आपल्याला पाहायला. मात्र मराठवाडा असेल, खानदेश असेल, याचबरोबर विदर्भातील बहुतांश शेतकरी सध्या चिंताग्रस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. काही शेतकरी वर्गमित्र आहेत आपले, त्यांनीही आपल्याला मॅसेज करून सांगितलं की हवामानामध्ये जो पाऊस असतो म्हणजे मुसळधार पाऊस कधी येणार आहे, पिकं त्यांची नुकसान झालेलं आहेत. याचबरोबर राज्यातील बहुतांश शेतकरी मित्र आपल्याशी संपर्क साधतायत की संततधार पाऊस कधी सुरू होणार आहे. त्यांची पिकांची पेरणी झाली, पिकं उगवलेली आहेत, मात्र त्या ठिकाणी पाण्याचा अभाव त्या ठिकाणी पाहायला मिळतो. सध्याची स्थिती जर पाहिली तर हा येणाऱ्या 2 ते 3 दिवस राज्यामध्ये असंच वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्या लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं, गुजरातचा जो पश्चिम भाग असेल, भुज कच्छ या भागामध्ये एक सर्क्युलेशन आज डेव्हलप झालं. या ठिकाणी आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत त्या ठिकाणी लो प्रेशर एरिया हा तयार होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम बंगालच्या दक्षिण भागाला याही ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्रात रूपांतर होण्याची दाट शक्यता हे जवळपास अजून 2 दिवसानंतर तयार होईल. ज्यावेळेला हे दोन सर्क्युलेशन तयार होतील त्यावेळेला या दोन सर्क्युलेशनमध्ये एक कनेक्शन तयार होईल. हे कनेक्शन झाल्यानंतर हे दोन्ही सर्क्युलेशन उत्तरेला सरकतील आणि त्याच्यानंतर जो या कनेक्शनच्या शेजारी जो पूर्ण भाग असेल या भागामध्ये ढगाळचं वातावरण तयार होईल व त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार आपल्याला या विभागापुरता पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सध्याची स्थिती जर पाहिली तर मान्सूनचे जे वार आहे ते वार कमी उंचीवरून म्हणजेच अरबी समुद्रामधून वारं हे अतिशय वेगाने राज्याकडे पाहायला मिळत आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर आज रात्री छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर जालनाचा 1 ते 2 ठिकाणी, तसेच जळगावचा दक्षिण भाग असेल, नाशिकचा साक्री तालुका असेल, नंदुरबारचा ही दक्षिणेकडे भाग असेल, या भागामध्ये अधूनमधून पावसाच्या काही वेळापुरता पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पालघरचा मध्यवर्ती भाग असेल याही भागामध्ये पाऊस पाहायला मिळेल. तसेच पुणे ते कोल्हापूरपर्यंत जो घाटमाथ्याचा भाग असेल याच भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस आपल्याला आज रात्री पावसाची दाट शक्यता. याचबरोबर जर पाहिलं तर अमरावतीचा उत्तरेकडील भाग असेल, बुलढाण्याचा उत्तर भाग या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते, मात्र या ठिकाणीही पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर गोंदिया, भंडारा आणि गडचिरोलीचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही आपल्याला काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्याचा बहुतांश जर पाहिलं तर परभणी, हिंगोली, नांदेड याही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळते, मात्र त्या ठिकाणी पावसाचे ढग सध्या आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे पाऊस हा शक्यतो करून त्या ठिकाणी जर झाला तर एकदम तुरळक पद्धतीचाच आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्य पावसाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये ही विदर्भ असेल, याचबरोबर मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग आणि खानदेशचा बहुतांश भागामध्ये मान्सून पाऊस हा अत्यल्प राहण्याची दाट शक्यता, म्हणजे त्या ठिकाणी वातावरण स्वच्छ आणि कोरडेही राहणार आहे. काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. सर्वप्रथम कोकणाकडून जर विचार केला, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडचा जो समुद्र सपाटीचा भाग असेल याच भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्येही अधूनमधून हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळते. जास्त जोरदार त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्ये एकदम लाईट रेन पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जास्त जोरदारी त्या ठिकाणी नाही, भाग बदलत बदलत त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. वाऱ्याचा वेग असेल तर थोडा जास्त असल्यामुळे पावसाचे ढग तसेच निघून जाण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, सांगलीचा मिरज या खानापूर असेल, याचबरोबर वाळवा, शिराळा, पलूस या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जत, कवठे महांकाळ, आटपाडी या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. सोलापूरचा संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला, सोलापूर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आजही पाऊस त्या ठिकाणी नव्हता आणि येणाऱ्या 24 तासामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे.
याचबरोबर साताराचा पाहिला तर महाबळेश्वर, मेढा, पाटण हा जो पश्चिम भाग असेल याच भागामध्ये पावसाची शक्यता. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये वडूज, कराड, सातारा, वाई, शिरवळ, कोरेगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पुण्याचा लोणावळा खंडाळामध्ये जोरदार स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी, याचबरोबर शिरूर असेल, जुन्नर असेल, पोड, राजगुरुनगर आणि भोरचा काही भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र इंदापूर, बारामती, दौंड या सासवडचा काय भाग असेल या भागाचा जर विचार केला त्या ठिकाणी ही ड्राय वेदर राहू शकतं, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार. अहिल्यानगरचा जर विचार केला, अहिल्यानगरचा आणि पुण्याचा जो जोड क्षेत्र भाग आहे म्हणजे पारनेर नगर, श्रीगोंदा आणि परांडा हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा बीडचा जो आष्टी, पाटोदा, जामखेड तसेच गेवराई हा जो भाग असेल या भागामध्ये कदाचित हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, भोकरदन याचबरोबर खुलताबाद या भागामध्येही लाईट रेन पडण्याची दाट शक्यता. उर्वरित संपूर्ण मराठवाड्याचा विचार केला, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बीड असेल व छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर खानदेशचा विचार केला, धुळ्याचा उत्तर भाग असेल, याचबरोबर नंदुरबारचा अक्कलकुवा असेल, याचबरोबर नवापूर असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिकचा जो पश्चिम भाग असेल, पेठ, सरगणा, इगतपुरी याचबरोबर कळवण, सरगणा या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस झाला तर फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. जळगावचा पाहिला तर पारोळा, अमळनेर आणि चोपडा, यावल, रावेत हा उत्तरचा भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, एकदम लाईट रेन त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, वाशिमचा रिसोड, वाशिम, मनोरा, मांगपिरूळ असेल या भागात जर पाहिलं या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अमरावतीचा उत्तरेचा भाग जसे चिखलदरा तालुका या भागामध्येही हलक्या स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर भंडारा, गोंदिया हा उत्तर भाग असेल, नागपूरचा उत्तरेतील भाग या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित संपूर्ण विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली संपूर्ण विभागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. ज्याला ढगाळ वातावरण तयार होईल त्या ठिकाणी मात्र एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागापुरताच आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर हवामान खात्याने विदर्भामध्ये कोणताही अलर्ट दिलेला नाही. याचबरोबर मराठवाड्याचा संपूर्ण भाग असेल या भागामध्येही कोणता अलर्ट नाही. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी लाईट रेन पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार असेल, नाशिकचा पूर्वेकडील भाग, तसेच अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, सांगली, सोलापूर या भागामध्येही कोणताही अलर्ट नाही. मात्र घाटमाथ्याचा भाग संपूर्ण असेल आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. या ठिकाणी कदाचित जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. ठाणे, मुंबई, पालघर आणि नाशिकचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये ही लाईट रेन किंवा मॉडरेट रेन पाहायला मिळण्याची दाट शक्यता. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.